राज्यामध्ये अनेक उलतापालती करूनही, अनेक पक्ष फोडूनही, अनेक बड्या नेत्यांना दुसऱ्या पक्षातून आपल्या पक्षात घेऊनही भारतीय जनता पार्टीचं राज्यात काय जिकडे तिकडे चांगभलं होताना दिसत नाही. आजच्या अशाही परिस्थितीमध्ये जिथे जिथे म्हणून महायुतीचे उमेदवार आता लढतायत किंवा ज्यांची लढत आता फायनल झालेली आहे, त्या त्या मतदारसंघामध्ये तिथले भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे आणि अजित पवारांचे उमेदवार अडचणीत असल्याचं चित्र आता आपल्याला बघायला मिळतंय. आज आपण बोलणार आहोत परभणी, latur आणि dharashiv या तीन महत्त्वाच्या मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये आणि या तीन मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे महायुतीच्या उमेदवाराची या विषयावर. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आपण पहिल्यांदा घेऊया latur Lok Sabha मतदारसंघ. latur Lok Sabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने दुसऱ्यांदा sudhakarshrungare यांना उमेदवारी दिलेली आहे आणि काँग्रेस पक्षाने यावेळेला डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीने नरसिंग उदगीरकर हे जे उद्योजक आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि लातूरमध्ये अत्यंत अटीतटीचा चुरशीचा सामना सुरू झाला असला तरी काँग्रेसचं पारडं लातूरमध्ये आता जड होत चाललेलं आहे. त्याचं कारण आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार sudhakarshrungare हे खासदार झाल्यानंतर तब्बल 4.5 वर्ष मतदारसंघामध्ये त्यांचा कसलाच संपर्क राहिलेला नाही किंवा त्यांच्या माध्यमातून लातूरच्या विकासामध्ये नव्याने भर टाकणारे काही प्रकल्प आले नाहीत, काही प्रोजेक्ट आले नाहीत, काही विकासाची मोठी कामं झालेली नाहीत. त्यामुळं त्यांच्याविषयी एक नाराजीचा सूर सबंध मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. आणि दुसरीकडे या नेमक्या नाराजीचा फायदा लातूरचे काँग्रेसचे नेते amitdeshmukh यांनी घेतलेला आहे आणि डॉक्टर काळगे यांच्यासारख्या एक अत्यंत चांगल्या उमेदवाराला मैदानात उतरवून त्यांनी प्रचाराच्या जवळपास 2 फेऱ्या latur मतदारसंघामध्ये पूर्ण केलेल्या आहेत. आणि बघायला असं मिळतं की latur मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, हे 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 6ही विधानसभा मतदारसंघामध्ये काळगे यांची जी घोडदौड आहे ही खूप म्हणजे लोकांच्या चर्चेत आहे आणि प्रभावी आहे. लातूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नरसिंग उदगीरकर यांनी हे खरं म्हणजे नरसिंग उदगीरकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवारांचे निष्ठावंत. अनेकदा त्यांनी शरद पवारांकडे लातूरची उमेदवारी मागितली, परंतु लातूरची उमेदवारी ही राष्ट्रवादी काँग्रेसकडे नसल्यामुळे त्यांना ती तशी संधी काही मिळाली नाही. पण अचानकपणे त्यांनी वंचितची उमेदवारी घेऊन लातूरमध्ये नवा रंग भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. नरसिंग उदगीरकर आता हे प्रचाराला लागले असले तरी गेल्या वेळेला जवळपास 1 लाखाच्या पुढं वंचित बहुजन आघाडीनं लातूरमध्ये मतं घेतलेली होती. नरसिंग उदगीरकर कशा पद्धतीनं आता मतदारसंघामध्ये पोचतात, कशा पद्धतीने आपली फिल्डिंग लावतात, यावर त्यांचं स्वतःचं बरंचसं भवितव्य अवलंबून आहे. परंतु भारतीय जनता पार्टीला मात्र या मतदारसंघामध्ये फटका बसताना पूर्णपणानं दिसतोय. आता कुठल्याही मतदारसंघामध्ये sudhakarshrungare यांचा बोलबाला आपल्याला बघायला मिळत नाही अशी लातूरची अवस्था झालेली आहे. दुसरा मतदारसंघ घेऊ आपण, dharashiv. dharashiv या मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीने उमेदवारी कोणाला मिळणार यावरच प्रचंड मोठा घोळ आणि गोंधळ झालेला आहे. अनेक लोकांची नावं पुढे आली. त्यामध्ये काँग्रेसमधून नुकतेच भारतीय जनता पार्टीत आलेले basavrajpatil यांचं नाव पुढे केलं, सुरेश दाजी बिराजदारांचं नाव पुढे केलं, तानाजी सावंतांच्या पुतण्याचं नाव पुढे आलं. अनेक नावं या मतदारसंघामधून पुढे आली. रवींद्र गायकवाडांचं नाव पुढे आलं. dharashiv हा शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ, त्यामुळं हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे जातो की काय अशी परिस्थिती होती, परंतु त्यांच्याकडे तो गेला नाही. एकनाथ शिंदेनी हा मतदारसंघ सोडून दिला. त्यानंतर भारतीय जनता पार्टीला हा मतदारसंघ मिळेल अशी अनेक लोकांची अपेक्षा होती आणि भारतीय जनता पार्टीला जर हा मतदारसंघ मिळाला असता तर basavrajpatil हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर नक्की या मतदारसंघातून लढले असते, परंतु भारतीय जनता पार्टीलाही मतदारसंघ मिळाला नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी खूप अभ्यासपूर्वक हा मतदारसंघ राष्ट्रवादी अजितदादांच्या गटाला देऊन टाकला आणि ऐन वेळेला मग अजितदादांची पळापळ झाली, उमेदवारी कोणाला द्यायची, काय द्यायची, आणि मग शेवटी सक्षम उमेदवार जे पुढे त्यांचे आले त्यामध्ये अर्चना पाटील, अर्चनाताई राणा पाटील या सक्षम उमेदवार आहेत असं अजितदादांना वाटलं आणि तिथून त्यांना उमेदवारी दिली. इकडे शिवसेनेचे omrajenimbalkar हे विद्यमान खासदार आहेत. दुसऱ्यांदा त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संधी दिलेली आहे. त्यांच्याविषयीची चर्चा, त्यांचं काम हे सगळ्या महाराष्ट्राला त्या संदर्भामध्ये अनेकदा त्यांच्या संदर्भातली माहिती महाराष्ट्राला पोहोचलेली आहे. आणि अर्चना पाटील आणि omrajenimbalkar हे यांचं जे कौटुंबिक युद्ध आहे, गेल्या अनेक वर्षापासूनचं हे कौटुंबिक युद्ध पुन्हा एकदा लोकांच्या समोर येत आहे आणि हा कौटुंबिक संघर्ष आपल्याला बघायला मिळतोय. परंतु या मतदारसंघात असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघाची नेमकी जी अवस्था आहे, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला 2 विधानसभा मतदारसंघ आता जाताना आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये एक तुळजापूर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या बाजूला जातोय, तर दुसरा बार्शी जो सोलापूर जिल्ह्यातला तालुका आहे हा एक भारतीय जनता पार्टीच्या बाजूला जाताना दिसतोय. तिसऱ्या क्रमांकावर औसा हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या बाजूला जाताना दिसतोय. परंतु तिकडे उस्मानाबाद प्रॉपर, भूम, परंडा, कळंब, वाशी आणि उमरग्याचा भाग हा या भागामध्ये शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार omrajenimbalkar यांना लोकांची पसंती अधिक असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आज तारखेला dharashiv मतदारसंघामध्ये अर्चनाताई राणा पाटील यांची जी वाटचाल आहे ही वाटचाल संकटात आहे किंवा ते त्यांचं पद सीट भविष्यामध्ये धोक्यात येण्याची शक्यता पूर्णपणानं निर्माण झालेली आहे. तशी चर्चा मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. तिसरा मतदारसंघ आहे मराठवाड्यातलाच परभणीचा मतदारसंघ. या मतदारसंघाची आता जोरात चर्चा सुरू झाली. महादेवराव जानकर इथून स्वतःच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर, शिट्टी या चिन्हावर ते लढतायत आणि त्यांना तशी शिट्टी हे चिन्ह मिळालेलं सुद्धा आहे. त्यामुळं mahadevjankar या मतदारसंघामध्ये काय चमत्कार करतील अशा प्रकारची चर्चा राज्यामध्ये होती. परंतु या मतदारसंघामध्ये बंडू जाधव जे शिवसेना उबाठा गटाचे विद्यमान खासदार आहेत यांच्या बाजूनं लोकांचा कल अगदी मजबूतीनं असल्याचं बघायला मिळतंय. इथे पंजाबराव डख यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. पंजाबराव डख हे हवामान तज्ज्ञ आहेत. या भागातल्या शेतकऱ्यांचा त्यांचा बऱ्यापैकीचा चांगला संपर्क आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळं पंजाबराव डख या मतदारसंघामध्ये किती मतं घेतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असल्या तरी लोक असं बोलतात, परभणी जिल्ह्यातले लोक असं बोलतायत किंवा महाराष्ट्रातल्या सर्वच ठिकाणचे लोक असं बोलतायत की त्या दोन पक्षालाच आता म्हणजे मतदान करण्याची लोकांची मानसिकता निर्माण झालेली आहे. जे पक्ष स्पर्धेत आहेत, जिंकण्याच्या स्थितीत असलेल्या उमेदवारालाच मतदान, अशा प्रकारचा एक नवा ट्रेंड महाराष्ट्रामध्ये आता बघायला मिळतोय. बाकी अपक्ष असतील किंवा जे जिंकणारच नाहीत परंतु एखाद्याला पाडायला कारणीभूत ठरतील अशा लोकांना मतं देण्याच्या मनस्थितीमध्ये महाराष्ट्र दिसत नाही. असं जर घडलं तर बंडू जाधव यांचं पारडं या मतदारसंघामध्ये आज परभणी मतदारसंघामध्ये जड असल्याचं आपल्याला दिसतं. खरं तर हा प्रचाराचा पहिला टप्पा आहे. आणखीन बऱ्याच गोष्टी भविष्यात आपल्याला बघायच्यात. बरंच पुलाखालून पाणीही जाणार आहे. राजकारणामध्ये केलेलं विश्लेषण किंवा सांगितलेली बातमी, खास करून निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलेली बातमी ही अगदी कायमच असते असं समजायचं कारण नसतं. आम्ही जेव्हा एखाद्या मुद्द्याचं विश्लेषण करायला घेतो तेव्हा त्या दिवशी त्या मतदारसंघातल्या काही लोकांशी बोलण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि समजा आम्ही 10 लोकांशी बोललो तर 10 पैकी 6 लोक काय म्हणतात, 7 लोक काय म्हणतात, यावरून साधारणपणे त्या मतदारसंघाचा ट्रेंड काय चाललेला आहे या विषयावर आम्ही भाष्य करत असतो. परंतु आता दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रचाराच्या काय नेमकी या 3 मतदारसंघाची अवस्था असेल. आज एक नक्कीच आहे की latur मतदारसंघ हा आता काँग्रेसच्या बाजूने पूर्णत्व झुकल्याच आपल्याला बघायला मिळतोय. धाराशिवमध्ये वेगळा काही चमत्कार होतो का हे आपल्याला बघायचं आहे. तर परभणीमध्ये महादेवराव जानकर काय चमत्कार करतात याकडेही आपलं सर्वांचं लक्ष असणार आहे. आणि आपण वारंवार या मतदारसंघाच्यावर, त्या मतदारसंघामध्ये झालेल्या राजकीय बदलांवर, लोकांनी बदललेल्या स्वीकारलेल्या भूमिकेवर किंवा लोकांच्या सध्या आज तारखेला लोकांच्या जी भावना आहेत त्या भावनेच्या संदर्भामध्ये आपण वारंवार भाष्य करणारच आहोत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.